मित्रांनो, तुम्हालाही वाटतं का की तुमच्या आयुष्यात खूप दुःख आहेत आणि आम्ही कधीही या दुःखातून बाहेर येऊ शकत नाही? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, बऱ्याचदा आपल्या आयुष्यात इतके प्रॉब्लेम्स असतात, इतकी दुःख असतात की आपण त्यातून बाहेर कधी विचारच करत नाही की ही दुःख का आली आहेत, कशामुळे आली आहेत, माझं काही चुकलं की मला काहीतरी यातून चांगलं करायचं आहे. ह्या गोष्टी आपल्या बऱ्याचदा लक्षातच येत नाही. हे समजून घेण्याआधी मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे. ही गोष्ट आहे डॉक्टर जो डिस्पेन्झा यांची. डॉक्टर जो डिस्पेन्झा यांनी त्यांच्या ॲक्सिडेंटनंतर स्वतःला पूर्णपणे बदललं. ते कसं ते आपण बघणार आहोत. डॉक्टर जो डिस्पेन्झा यांचा वयाच्या तेविसाव्या वर्षी वर्षी ॲक्सिडेंट झाला आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये त्यांचे पूर्ण मणके गेलेले होते. डॉक्टरांनी त्यांना सांगितले की तुम्ही कधीही आता चालू शकणार नाही, एवढंच काय पण तुम्ही कधी बेडवर उठू पण शकणार नाही, अशी त्यांची कंडिशन होती. पण त्यातूनही त्यांनी मार्ग काढला. त्यांनी लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या मदतीने स्वतःला तीन महिन्यात पूर्णपणे बरं केलं आणि काही वर्षातच ते चालायलाही लागले. मित्रांनो, त्यांनी याच माध्यमातून स्वतःला ज्या प्रकारे बरं केलं त्याच प्रकारे त्यांनी ठरवलं की माझ्यासारखी बरीच लोकं ह्या जगात आहेत की ज्यांचे ज्यांनी स्वतःचा आत्मविश्वास गमावलेला आहे, जी लोकं घरात बसलेली आहेत, अशा लोकांना मी बरं करू शकतो. त्यांना त्यांच्या ॲक्सिडेंटमधून, त्यांच्या दुःखातून उद्देश भेटला आणि त्यातून त्यांनी बऱ्याच लोकांना लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या मदतीने बरेही केले. मित्रांनो, या गोष्टीतून आपल्याला एक शिकायला भेटते की काही प्रॉब्लेम्स आपल्या आयुष्यात येतात कारण ते आपल्याला काहीतरी शिकवणार असतात. बऱ्याचदा देव, ब्रह्मांड मुद्दामून आपल्या आयुष्यात काही ना काही प्रॉब्लेम्स देत असतो, कारण त्याला माहीत असतं की हा माणूस खूप स्ट्रॉंग आहे आणि हाच या प्रॉब्लेममधून बाहेर निघू शकतो आणि लोकांनाही यातून बाहेर काढू शकतो. कदाचित तुम्ही देखील त्या लोकांपैकी एक असाल, तुम्हीही त्या अनमोल लोकांपैकी एक असाल. त्यामुळे स्वतःला कधीही दुःखात बुडू देऊ नका. बऱ्याचदा लोक दुःखात चुकीचे पाऊल उचलतात, तेही कधी करू नका, कारण की तुमचं आयुष्य हे खूप अनमोल आहे. देवाने आपल्याला जे आयुष्य दिलेलं आहे त्याची किंमत कदाचित तुम्हाला आता कळणार नाही, पण जेव्हा आपण आजूबाजूला बघतो काही लोक अपंग असतात किंवा काही प्राणी पक्षी हे त्यांचं स्वतःचं काहीही अस्तित्व नसतं, तरीही ते जगण्यासाठी झगडत असतात. आणि आपल्याकडे सर्व असूनही आपण फक्त आत्मविश्वास नसल्यामुळे पुढे जाऊ शकत नाही. मित्रांनो, तुम्हीही कदाचित या ब्रह्मांडातील त्या अनमोल लोकांपैकी एक असाल.
पण हे समजण्यासाठी तुम्हाला तुमच्या आयुष्यात तुमच्या दुःखातून मार्ग काढणे खूप गरजेचे आहे. त्यासाठी तुम्हाला स्वतःसाठी उभं राहावं लागेल. त्यासाठी स्वतःचा आत्मविश्वास वाढवावा लागेल आणि हे तेव्हाच होऊ शकतं जेव्हा तुम्ही सकारात्मक विचार कराल, तुमच्या आयुष्यातील सकारात्मक गोष्टींकडे बघाल. बऱ्याचदा ना आपण खूप गोष्टी आपल्या आयुष्यातल्या विसरत असतो. आपल्याला चांगलं शरीर दिलं आहे, दोन वेळचं जेवण आपण जेवतोय, आपल्याला राहण्यासाठी घर आहे, हीच बऱ्याच लोकांची स्वप्न असतात. तेच आपण विसरतो आणि त्यामुळे आपण दुःखात असतो. मित्रांनो, जर तुमचं शरीर चांगलं असेल, तुम्हाला वेळच्या वेळी जेवण भेटत असेल तर तुम्ही जगातली सर्वात नशीबवान लोकांपैकी एक आहात, हे कधीही विसरू नका. आणि जेव्हा तुमची परिस्थिती अशी असेल तर तुम्ही दुःखातून बाहेर येऊनही पुन्हा नव्याने आयुष्य देखील सुरू करू शकतात आणि तुमच्या अनुभवातून इतरांनाही शिकवू शकतात. त्यामुळे आयुष्यात खचून न जाता तुमच्या दुःखातून मार्ग काढा आणि इतरांनाही मार्ग दाखवा. त्यातून तुम्हाला काय शिकायला भेटतं किंवा त्यातून तुम्ही काय करू शकता इतरांसाठी किंवा स्वतःसाठी. स्वतःचा उद्देश शोधा आणि त्यातून बाहेर या, पण स्वतःला संपवण्याचा कधीही विचार करू नका. आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.